आंदोलनाच्या सातव्या दिवशी बऱ्याच लोकप्रतिनिधींच्या घराला आंदोलकांकडून टाळं ठोकण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे आमदार दिलीप सोपल आणि अक्कलकोटचे आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी स्वतःच स्वतःच्या घराला टाळं ठोकून आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवलाय. आंदोलनाच्या सातव्या दिवशी राज्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या घराला टाळे ठोकण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला होता. त्यानुसार हे आंदोलन होणार म्हणून सर्व लोकप्रतिनिधींच्या घराला पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान आमदार सोपल यांच्यासोबत अक्कलकोटचे आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी स्वतःच स्वतःच्या घराला टाळं ठोकून आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलाय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, खासदार शरद बनसोडे यांच्या घरांना पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बार्शीचे आमदार सोपल म्हणाले की पहिल्यांदा मी शेतकरी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागण्यांना आपला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या घराला टाळं ठोकलंय.
म्हणून आमची शासनाकडे आग्रहाने मागणी आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, नुसतं फक्त आम्ही अल्पभूधारकांना देऊ, अत्यल्प भूधारकांना देऊ पेक्षा सरसकट सगळ्यांना कर्जमाफी द्यायला पाहिजे, तरच काहीतरी. आता शेतकरी आता सलाईनवरच आहे, त्याला निदान उठता तरी येईल कर्जमाफी दिले तर. मग नंतर मग बँकाकडे जातील, इतर लोकांकडे जातील, त्यांना काहीतरी पैसे मिळणार. आता पाऊस पडत येऊ लागलाय, मान्सून यावर्षी चांगला आहे म्हणतात. आता पेरणीसाठी काय करावं, बियाण्यासाठी काय करावं, खतासाठी काय करावं, कोणाच्या दारात उभा राहणार शेतकरी? म्हणजे हेही वर्ष त्याचं वाया जाण्याची शक्यता आहे. म्हणून लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेतला आणि ताबडतोब कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे. त्यांनी लवकरात लवकर संपूर्ण कर्जमाफी द्यावी यासाठी आज शेतकरी संघटनेचे लोक इथं आलेले की टाळा ठोकायला, मग आम्ही म्हणलो आम्हीच टाळा ठोकतो आणि तुम्हाला पाठिंबा देतो, म्हणून आमच्या ऑफिसला आज आम्ही टाळा ठोकणार आहे. आम्ही एक दिवसाचा टाळा ठोकून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
की 7 तारखेला लोकप्रतिनिधींच्या घराला कुलूप टाळे ठोकण्याचा कार्यक्रम संघटनेतर्फे जाहीर झालेला आहे आणि मी स्वतः शेतकरी असल्यामुळं आणि मला या प्रश्नाची जाणीव असल्यामुळं मी शेतकरी या भूमिकेतून लोकप्रतिनिधी या भूमिकेत असलेल्या घराला माझ्या कुलूप लावून बाहेर पडलेलो आहे.
तुकाराम बोडसे, C 24 तास, सोलापूर.